विटा शहर व परिसरातील विविध घडामोडींचे सुंदर बातमी प्रसारण करणारे चॅनल. संस्कार व प्रबोधन या विषयांना प्राधान्य देत समाजहित जोपासण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. सकारात्मकता व सामाजिक बांधिलकी जपत कार्यरत असणाऱ्या क्रांती न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त व पुढील यशदायी सुकर वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दशरथ जगदाळे व सौ मानसी जगदाळे आणि जगदाळे परिवार, विटा. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. तालासुरांसह शब्दरंगात रंगले कलाकार. संगीत नादब्रह्मा एंटरटेनमेंट यांच्या माध्यमातून रंगपंचमीनिमित्त होली के रंग गीतो के संग या गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नव्या, जुन्या व रंगांशी संबंधित गीतांसह एकमेकांना आपुलकीचे रंग लावून गाण्यांच्या तालावर ठेका धरत नाचत आनंद घेत गरमागरम नाश्त्याचा आस्वाद घेत एक अनोखा सोहळा अनुभवला. विट्यातील प्रसिद्ध गायक डॉक्टर शशिकांत भिसे यांनी सहकाऱ्यांसमवेत उत्तम नियोजन केले होते. यावेळी डॉक्टर शशिकांत भिसे यांनी अनेक जुनी गीते व रंगासंबंधित गीते गाऊन मंत्रमुग्ध केले. यांच्या समवेत कला शिक्षक राजेंद्र ठोके, पत्रकार गजानन बाबर, सोमनाथ चव्हाण, डॉक्टर नीता देशपांडे, निलिमा तारळेकर, प्राध्यापक रवींद्र पाडळकर यांनी विविध प्रकारची गीते गाऊन कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी दत्तात्रय कलढोणे, सामाजिक कार्यकर्ते महेश देशपांडे, किरण वीर, मुबारक शेख, अनिल सावंत, संगीता शिंगाटे, प्रियांका घाडगे, रेवती द्विवेदी, वैष्णवी माने, सुधाकर तुपे, संजय वेल्लाळ आदी मान्यवर व रसिक उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनेल क्रांती न्यूज विटा यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत फुटवेअर, विटा बसस्थानकाच्या पाठीमागे, विटा. आमच्याकडे Paragon, Sparx, VKC Pride, Flight, Volks, Walkro, Asian, Camps, TRV Plus इत्यादी नामवंत कंपन्यांचे लेडीज व जेंट्स फॅन्सी शूज, सँडल, चप्पल व बूट योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर श्री सुशांत कांबळे. संपर्क 9730193056.